शैलेंद्र, एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे गेल्या 20 वर्षातलं बिहारचं राजकारण आपण पाहिलं तर RJD, JDU आणि भाजप या तीन पक्षांभोवती सगळं घुटमळलेलं आहे आणि त्यातही nitish kumar हा जो चेहरा आहे त्यांना पलटूराम देखील म्हटलं जातं, कारण 2020 मध्ये भाजपबरोबर सत्ता स्थापन करून लगेच काही काळात ते फुटले आणि RJDला मिळालेले आहेत. तर nitish kumar कुठेतरी थकलेले आहेत आणि आता NDAकडे तसा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही, tejashwi yadav यांचा मात्र चेहरा आहे आणि त्यांनी झंझावती प्रचार सभा घेतल्यात, कुठेतरी महाआघाडीला फायदा होईल?
नाही, फायदा आणि नुकसान हे बघताना आपल्याला साकल्याने बघायला लागतं. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की tejashwi yadav यांनी धडाकेदार प्रचार केला, त्याचं कारण असं ते तरुण आहेत, म्हणूनच हा फरक अगदी ढोबळमानाने दिसतो बिहारच्या आत्ताच्या निवडणुकीत की तरुणाई जी मोठ्या प्रमाणावर मतदानात आहे त्या तरुणाईमध्येही वेगवेगळे एज ग्रुप आहेत आणि ते कसे करायला लागतात. तर nitish kumar 20 वर्षापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी शाळेमध्ये जाणाऱ्या मुलींना सायकली दिल्या होत्या, कारण त्यांना 2-4 किलोमीटर 10 किलोमीटर चालत जायला लागतं किंवा खूप खडतर प्रवास आहे. तर ज्यांना सायकली दिल्या त्या मुली समजा आपण असं धरूया की 5वीत किंवा 8वीत असतील 20 वर्षापूर्वी.
होय. हं.
तुम्ही विचार करा, 5वी किंवा 8वीतली मुलगी म्हणजे साधारण 10 किंवा 13 वर्षाची, ती आज 20 वर्षांनी 31 किंवा 28 वर्षाची आहे.
हं.
तर तिला सायकल मिळाली nitish कुमारांमुळे आणि तिचं शिक्षण सुकर झालं, तर ती त्यांची लाईफ लॉंग वोटर आहे.
होय.
बरोबर
ते 20 वर्ष सत्तेत उगच नाही आहेत.
हो.
बरोबर.
त्यांनी ज्या मुली 10वी पास होतील त्यांना काही इन्सेंटिव्ह दिला, स्कॉलरशिपसारखं दिलं की तू 10वी पास केलीस यासाठीचं बक्षीस, मग 12वी पास केलेल्यांना बक्षीस दिलं, मग ग्रॅज्युएशन करणाऱ्या मुलींना दिलं. थोडक्यात मुलींचं शिक्षण वाढावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले इन्सेंटिव्ह देऊन, त्याचंही त्यांना रिवॉर्ड मिळतं निवडणुकीत आणि त्यामुळे 20 वर्ष ते सत्तेवर आहेत. दुसरा मुद्दा असा की लालू प्रसाद आणि nitish kumar हे अगदी पॅरलल राजकारणी आहेत, परंतु लालू प्रसादांच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल तर बॉलिवूडची उदाहरणं किंवा क्रिकेटची उदाहरणं आपल्या लोकांना पटकन लक्षात राहतात, म्हणून मी ते देतोय की आपल्याला माहिती आहे की बॉलिवूडमध्ये अजय देवगण किंवा प्रकाश झा यांनी काढलेले सिनेमे, प्रकाश झा हे बिहारमधलेच गृहस्थ आहेत आणि त्यांनी जो सिनेमा काढला त्यात अपहरणसारखा सिनेमा काढला, गंगाजलसारखा सिनेमा काढला. गंगाजलमधले जे मोहन जोशींनी साकारलेले विलन आहेत किंवा अपहरणसारखी इंडस्ट्री आहे की एखाद्या छोट्या मुलाला किडनॅप करायचं त्याच्या आईवडिलांकडनं 20 लाख रुपये घ्यायचे, तर अपहरणासारखा प्रकार हा इंडस्ट्री म्हणून जिथे फोफावला ते बिहारचं राज्य होतं. ते कोणाच्या काळात होतं तर लालू प्रसादांच्या काळात.
बरोबर, म्हणजे जंगलराज देखील आपण त्याला म्हणायचो.
आणि त्यामुळे जंगल राज ही जी टर्मिनॉलॉजी आली लालू प्रसादांच्या काळात, म्हणजे लालू प्रसाद देखील जयप्रकाश नारायणांचे शिष्य आहेत, परंतु ते आणि ते खूप आपण ग्रामीण असल्याचं ढोंग करतात. म्हणजे 5 स्टार हॉटेलमध्ये ते बसलेत आणि सूप पितात चमच्याने, पण कॅमेरे येताना दिसले तर चमचा फेकून जातात आणि बाउलनी सूप प्यायला लागतात. कारण काय, ती प्रतिमा जास्ती महत्त्वाची आहे. मी
होय.
बरोबर
ग्रामीण भागाच्या जवळचा आहे, ही प्रतिमा महत्त्वाची आहे निवडणुकीसाठी. आणि बिहारमधले लोक मगाशी म्हणालो तसं सजग आहेत, त्यांना हे राजकारण कळतं. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर रेवड्या दिल्या म्हणून मतं पडतील असं नाही आहे.
बरोबर, अगदी बरोबर. शैलेंद्रजी, ही चर्चा
त्यामुळे हे सगळं सगळं लक्षात घेतलं तर गेल्या 20 वर्षात nitish कुमारांनी महिला सक्षमीकरणाकडे अतिशय सूक्ष्मपणे लक्ष दिलं, त्याची त्यांना रिवॉर्ड मिळाले.
अगदी बरोबर.
त्याचा फायदा होताना दिसणार आहे.
आणि हा क्राईमचा जो मुद्दा आहे बिहारमधला हा आता कुठेतरी मागे पडलेला आहे.